नारळाचं पुरण करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी आधी काय घेतलं आहे, एक मोठी वाटी नारळ घेतला आहे. साधारण हा एक नारळ आणि थोडा जास्त आहे असा हा नारळ घेतला आहे. तेवढाच वाटीभर गूळ घेतला आहे आणि तूप घेतला आहे चमचाभर, वेलची पावडर आणि किंचित मीठ. ह्या पुरणापासून आपण एकतर पुरणाचे पातोळे करू शकतो, मोदक करू शकतो, पोळी करू शकतो, असं म्हणजे विविध प्रकार ह्याच्यापासून आपण करू शकतो. तर असं मी हे पुरण तुम्हाला आधी करून दाखवणार आहे. म्हणजे सारण म्हणतात त्याला, नारळाचं सारण, ते मी करून दाखवणार आहे. करंजी करू शकतो ओल्या नारळाची. तर असं हे आपण आधी पहिल्यांदा एक चमचा तूप टाकते कढईमध्ये आणि त्या तुपावर मी जरा थोडंसं खोबरं असं परतून घेणार आहे, म्हणजे आपलं पुरण आणखीन ते खमंग होतं. नाही टाकलं तरी चालतं तुपावर, पण जरा तुपावर टाकलं की आणखीन त्याला खमंगपणा येतो. अरे हे जरा थोडं परतून घेणार आहे, आपल्याला भाजायचं नाही आहे पुरं ते, जरा तुपावर असं परतून घ्यायचं म्हणजे त्याला एक वेगळा खमंगपणा येतो, तुपामुळे छान वास येतो. असं असं एक मिनिटभरच परतून घेणार आहे. हे परतून झालं की आपण आत गूळ घालणार आहोत. गूळ हा ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे, काही जण निम्म गूळ आणि निम्मी साखर घालतात, आम्ही पूर्ण गूळ घालतो. त्याच्यामुळे मी व्यवस्थित, आमच्याकडे गोड व्यवस्थित लागतं, त्यामुळे मी व्यवस्थित गूळ घालणार आहे त्याच्यात. म्हणजे ज्याच्या त्याच्या आवडीनुसार, बऱ्याच जणांना फिकं खायची सवय असते, त्यामुळे त्यांना गोड कमी हवं असतं, ते लोकं खूप कमी घालतात, पण आम्हाला गोड व्यवस्थित लागतं, त्याच्यामुळे मी हा गूळ व्यवस्थित घालणार आहे. हे सगळं आपण मिक्स करून गूळ विरघळवून परत ते आपण पुरण आटवून घेणार आहोत. छान परतून परतून जरा मी एकदा गूळ विरघळला ते आटवून घ्यायचं व्यवस्थित. असं हे आपलं खमंग पुरण जवळजवळ झालेलं आहे. पण काय होतं, अगदी जर दगडासारखं घट्ट केलं तर ते खूपच घट्ट होतं. थोडंसं सैल ठेवलं की मग ते आपलं सुकलं की घट्ट होतं.
आणि हे प्युअर गुळाचं केलेलं आहे, साखर न घालता, म्हणजे ते अधिक चवीचं लागतं. आता याच्यात वेलची टाकली आणि गोड पदार्थ आणि जरी गुळाचा असला तरी त्याच्यात एक चिमूटभर मीठ. आता हे आपण छानपैकी ढवळूया. आणि आपली कढई आता ही गरम आहे, त्याच्यावर ते तेवढं बरोबर सुकेल. एवढं झालं थोडं बघा. शक्यतो नारळही म्हणजे अगदी जून पण नसावा, नारळ कोवळा असेल तर पुरण उलट चांगलं होतं, मोदक किंवा पातोळे छान होतात. आपण याचं काहीही करू शकतो, नारळाची पोळी करू शकतोय, मोदक करू शकतोय, करंजी करू शकतोय, जे हवं ते. असं हे आपण पुरण आपलं तयार आहे. आता मी हा गॅस घालवून टाकते. मंडळी, आज आपण आपल्या किचनमध्ये तांदळाची उकड काढणार आहोत. ही उकड मी अशासाठी काढून दाखवते तुम्हाला. त्याच्यापासून आपण मोदक करू शकू, करंजी करू शकू, पातोळे, उकडीचे पातोळे करतात हळदीचे ते करू शकू. असं सगळ्या म्हणजे याचे वडेही होतात, याचे सिद्ध लाडू होतात, असे बरेच प्रकार आपण ह्याचे करू शकतो. तर त्याच्यासाठी आपण आता उकड करणार आहोत. मग आता उकडीसाठी घेतलेलं साहित्य म्हणजे ही एवढं भांडं मी पीठ घेतलं आहे, त्याच्यामुळे तेवढंच भांडं मी पाणी घेतलं आहे. आता आधी पहिलं मी काय करणार आहे तर पाणी उकळायला ठेवणार आहे. हे पाणी मी उकळायला ठेवते आणि त्यानंतर त्याच्यासाठी काय साहित्य घेतलं आहे आपण, पीठ, चवीसाठी मीठ आणि तूप, आणि थोडं त्याच्यात मी दूध घालणार आहे. दूध घातलं की उकड एकदम छान अशी स्वच्छ होते, म्हणजे आपले मोदक वगैरे एकदम असे स्वच्छ होतात, म्हणून मी थोडं त्याच्यात दूध घालणार आहे. हे थोडं मी त्याच्यात एक पाव घंटा दूध घातलं आहे. चवी कुठच्याही याच्यात आपण चवीसाठी मीठ घालतो तसं मीठ घातलं आहे. आणि एक चमचाभर तूप घालणार आहे, म्हणजे तूप किंवा लोणी काहीही घालायचं, म्हणजे उकड एकदम आपली स्मूथ येते. आपण आता हे थोडी उकड आहे तेव्हा एक चमचाभर त्याच्यात मी तूप टाकलं आहे. आता हे आपण उकळी काढून घेऊया चांगली. दाखवते. तर आपल्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता हे पीठ आपण पाण्यात घालणार आहोत. पीठ घालताना एकदम म्हणजे गाठ होता नाही पिठात, त्या दृष्टीनं पीठ घालायचं. असं उकड जरा जास्त आली तरी चालते, त्याची काय उरली तर भाकरी होऊ शकते, काही तिखट मीठ घातलं की खाऊ शकतो, काहीही होऊ शकतं त्याचं.
आणि उकड नेहमी 2 मिनटं झाकून ठेवायची आणि गरम गरमच मळून घ्यायची असते, मग ती उकड चांगली होते. आज आपण उकडीपासून हळदीचे पातोळे करणार आहोत, हळदीच्या पानातले पातोळे करणार आहोत. त्याच्यासाठी आता ही मी उकड काढली. मोदक पण होऊ शकतील, काहीही होईल. तर मी 2 मिनटं हे झाकून ठेवणार आहे, एक वाफ काढणार आहे. दाखवते. आपली ही उकड तयार आहे. हे पण हे बघा छानपैकी अगदी सुंदर वाफ आलेली आहे. तर हे मी 2 मिनटं झाकून ठेवणार आहे आणि नंतर ती गरम गरम असतानाच मळून घ्यायची. पण आधी झाकून ठेवते जरा. आपण गरम आहे पण जरा गरम गरमच मळायची असते, मग ते छान मळली जाते. उकडसुद्धा छान जमायला लागते तरच पुढे सगळं चांगलं होतं. उकड बिनसली की पुढे सगळं बिनसतं. त्याच्यामुळे उकडीचा तांदूळ आम्ही शक्यतो बऱ्याच वेळा रेशनच्या तांदळाची काढतो उकड किंवा इंद्रायणीची काढतो. इंद्रायणीची एकदम छान होते, मौसूत. मग परत त्याच्यावर हात फिरवायचा. उकड सारखी मळतच राहावी लागते. आता आपण उकड अशी सुंदर मळून घेऊया. फूट जाता नाही साईडने, अशी व्यवस्थित मळून घ्यायची, मऊसूत झाली पाहिजे. गोळी असताना आपल्या उकडीत गोळी झालेली नाही आहे. उकड काढताना मुख्य म्हणजे गोळी होता कामा नये. व्यवस्थित पीठ घातलं की ते ढवळलं गेलं पाहिजे. हे बघा छान असं. आणि उकड याने मळायची असते नेहमी. असं मनगट घ्यायचं, पाणी लावून घ्यायचं आणि अशी हे बघा ही उकड मळायची पद्धत आहे. उकड मळायला आळस केला की मोदक चांगला होत नाही. मोदक किंवा जो काय तुमचा पदार्थ असेल तो चांगला होत नाही. हे बघा असं छान एकदम अशी मळून घ्यायची. एकदम नाही घेतली तरी चालेल मळून, थोडी थोडी घ्यायची मळून.
तर आज मी तुम्हाला ह्या उकडीपासून हळदीच्या पानातले पातोळे दाखवणार आहे, खास श्रावण स्पेशल. ही अशी हळदीची पानं, याच्यावर आता मी तुम्हाला पातोळे करून दाखवणार आहे, एक वेगळा प्रकार दाखवणार आहे. आपण काकडीचेही पातोळे करतो ते वेगळे आणि हे वेगळे. काकडीचे पातोळे मी तुम्हाला पूर्वी दाखवलेले आहेत, हे पातोळे मी तुम्हाला दाखवलेले नाही. आता मी हे वेगळे पातोळे तुम्हाला करून दाखवते. त्याच्यासाठी आता ही मी पानं छान अशी जरा व्यवस्थित कापून मी पण घेतली आहेत, म्हणजे कसं चांगला आपला पातोळा व्यवस्थित होण्यासाठी, अति मोठा पण आपल्याला करायचा नाही आहे. त्याच्यामुळे आपण असं आता आधी पहिल्यांदा काय करणार आहे मी, थोडंसं पाणी लावून घेणार आहे. त्यानंतर आपण जसं मोदकाला गोळा घेतो तसाच गोळा घेऊन, फार मोठाही करणार नाही मी, त्याच्यामुळे मी दाखवते तुम्हाला कसं करणार आहे ते. हे आता असं घेतलं आहे, पाणी आणि ते दोन्ही लावून घ्यायचं, म्हणजे आपलं हे पान व्यवस्थित सुटेल. आता हे आपण उकड आहे हे अशी व्यवस्थित दोन्हीकडेही पसरून घ्यायची. उकड त्याच्यासाठी चांगली झाली पाहिजे, फूट जाता नाही आणि जाड ठेवायची नाही. जसं आपण मोदकाची पारी करतो तशीच ही पारी करायची आहे. थोडक्यात म्हणजे हा मोदकाचा प्रकार असतो तसाच आहे, फक्त जरा वेगळा प्रकार, त्याला नाव वेगळं आणि प्रकार वेगळा, चव तीच आहे. आपण मोदकात सुद्धा काही वेळा हळदीचं पान टाकतो, म्हणजे वास छान येतो. बऱ्याच जणांना हळदीचं पान आवडतं. हळदीचा चहासुद्धा छान होतो, तो सुद्धा मी तुम्हाला एकदा करून दाखवणार आहे. आता हा आपला असा पातोळा, आता त्याच्यात आपण हे सारण केलेलं आहे नारळाचं, ते भरणार आहोत. सारणही छान झालं पाहिजे, सुख व्यवस्थित असं. असं हे व्यवस्थित सारण भरून घ्यायचं. हे सारण आपण असं पॅक करायचं. अजूनही थोडं ते अगदी असं गच्च व्यवस्थित झाला पाहिजे. जसं आपल्याला मोदक आपण भरगच्च भरतो तसंच आपण भरगच्च भरून असं घ्यायचं, नाहीतर ते पोकळ पोकळ पीठ होईल. त्याच्यामुळे हे असं व्यवस्थित भरून घ्यायचं आणि नंतर हे अजूनही थोडी मोठी पारी व्हायला हवी. आणि आपण हे असं पॅक करून घेणार आहोत. मी जास्तीत जास्त पुरण भरलं आहे, म्हणजे खायला ते छान लागेल. हे बघा, थोडं आपल्याला सारण ह्याच्यात कमी भरायला लागेल, कारण नाहीतर ते उकटेल म्हणून. हे बघा, माझं सारण जरा जास्त झालं आहे, आता पुढच्या वेळी करते. हे असा आपला हा एक पातोळा तयार झाला. आता आपण हा वाफवायचा आहे चाळणीत घेणार आहोत आणि असं चाळणीत आपण हे ठेवणार आहोत. असं हे छान आपण लिपून घ्यायचं आहे. आपली पानं छोटी आहेत, आपण छोटे छोटे करूया. आणि हे पातळ करायचं मात्र, नाहीतर ते जाड होईल. मोदकाचीच कृती हे लक्षात ठेवा. ज्यांना मोदक वळायला जमत नाही त्यांना हा पर्याय चांगला आहे. हा आपण मिटायचा. पानं लहान झाली आहेत त्याच्यामुळे आपल्याला ते जरा नाजूक साजूकच करायला लागतंय. 4-5 दाखवले, 4-5 म्हटलं दाखवले, चांगलं होईल, चांगलं. आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आपण जसं मोदकांवर पाणी मारतो तसंच याच्यावरही मी थोडंसं पाणी मारलं आहे आणि आपण हे आता उकडायला ठेवूया. 10 मिनिटात आपलं उकडून तयार. बघा, सुंदर असे शिजून तयार आहेत. आता आपण ते काढूया बाहेर. रसा शिजलेला आहे मस्त. दाखवते तुम्हाला, एक फोडूनही दाखवते. हा एक वेगळा प्रकार नक्की करून बघा यंदाच्या श्रावणात.
बस, आपला हळदीच्या पानातील पातोळ्याचा रेसिपी तयार आहे. आता ही मी कशी केली आहे, हे मी एक गव्हाचं पण करून बघितलं नाही, गव्हाचं पण होतं का म्हणून मी गव्हाचं सुद्धा एक करून बघितलं, तेही आपलं छान झालं आहे. असं मी तांदूळाचं केलंच, पण एक गव्हाचंही बघितलं होतं का. तर हा आपला पातोळा मी तुम्हाला कापून दाखवणार आहे आणि खायचा कसा तो दाखवणार आहे. बघा, असं छानपैकी मधोमध कापायचा, गरम आहे. आहा, हे बघा, भरगच्च पुरण भरलेलं आहे. आणि असं ह्याच्यावर तूप घालायचं, भरपूर तूप घालायचं आणि हा गरम गरम खायचा. आपला हा पातोळा हळदीच्या पानातील पुरणाचा पातोळा उकडीचा खाण्यासाठी तयार आहे. तर व्हिडिओ मी कसा केला आहे, उकड कशी काढली आहे, पुरण कसं केलं आहे, सगळं तुम्हाला मी दाखवलं आहे. हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. येत्या श्रावणात, आता सध्या आपला श्रावण महिना सुरू आहे, या महिन्यात नक्की करून बघा. आपल्याकडे भाऊबीज ह्याला रक्षाबंधन होतं, रक्षाबंधनाला भावाला केलं तरीही भाऊ तुमचा खुश होईल, असं काही काहीतरी करा. वेगवेगळे पदार्थ बघा, करून बघा, मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.